नमस्कार सरकर साहेब, लय निवांत बसलाय आज, नर्वस दिसायला लागलाय जरा.
आज टोकर दुखायला लागले, उन्हान खायला लागले बा.
अरे घायला लागलाय, मग दवाखान्यात जायला लागा, इथं बसलाय नुसतं. हा येतो दवाखान्यात जाऊन. औ
अरे बायकून टोकोरील टेन्शन दिले.
अरे बायकोन टेन्शन दिलंय, मी तुला तर सांगतो, तू आता व्हायला राहा माझ्यापासनं. माझा तुम्हाला मा ऐकून घे, ऐकून घे, माझा तुम्हाला त्रास होतोय, बायकोला तुझ्या त्रास होतोय, आणि तो बायकोला बोलाय सोडून तू बायको माझ्या अंगावर भिडवून देतोय असंच म्हणावं लागेल.
अरे वायला राहायचे स्वप्न बघू नको, एकत्रितच राहायचं. कशाच त्रास आहे.
तू बोलतच नाही काय बायकोला, म्हणून तर तिनं आरसाडा हेरलाय, तुला खरं सांगतो.
आता मस्त चांगलं सांगायचा प्रयत्न करायचा.
अरे तुला एकटी बायको ऐकना, आपल्या घरात एक बाय ऐकना आपल्याला.
आता आपल्या घोड्याला पाणी न्यायचं काय माहिती, पेज का न पेज त्यांचं काय माहिती काय.
अरे तू बोलला पाहिजे, मी बोललं का सगळ्याच आबाट लागतंय, या ते काढ लागतंय.
मस्त आता काय त्यांना घालवूया आपण सगळं तिकडे काय.
अरे तू घालव ना तिकडं, काय बी कर तू, मी सांगतो तसं कर. तुझी तू व्हायला राहा बायकोला घेऊन, आपलं बायको पोरं घेऊन तू व्हायला राहा, माझे मला सुखान चार दिवस जगू दे.
अरे वायलं राहून कसं चालतं, एकत्रितच राहून दाखवाय.
अरे काय हो एकत्र राहतोय तू, बायकोला बोलणार काय बोलणार जर मी कुठवर हे करायचं. आज काम बंद पडलं ना तिने, सांग बरं.
काय काय
कालच्यान तुला सांगतो गहना घातलाय, काल काम नाही, आज मिस्त्री गेलं अजिबात आता येणं. आता कुठलं मिस्त्री येणार अर्धवट लगा, एक संडास बाथरूम बांधणं आपल्याला होईना लागा, घर कधी बांधायचं
लय अवघड झालं.
लगा. आई होत तेव्हा आठ पंधरा दिवसात खोली बांधली लगा, सगळ्यांनी काम करून लगा. तुझ्यासाठी माझा हाल होते तुला सांगतो इथं, तुझ्याकडे बघून बघून आजपर्यंत मी घर टिकवत आलोय घरी.
आता काय करायचं, आता काय करायचं?
काय करायचं काय करायचं करतोय, तुला बोललं का अजून तुला ही वाईट वाटतंय माझं.
आता आपण काय करू, सासऱ्याला फोन लावू.
अरे सासूला कालच फोन लावलाय तो, का जास्त बोलायला लागलं का इकडे येऊन झोपला. काय करायचं आहे ह्या, किती जरी बोललं हे असं गप गोमेगत झोपतोय निवांत. लय बोललं का ह्याला ही, म्हणजे तुमच्या मनात नेमकं काय चाललंय तर कळू रे, का माझं मरण करता तुम्ही मध्ये. काय करावं काय नाही यांना, याची गेमच कळणार आहे नवरा बायकोची मला. टक्कर दुखायला लागलंय माझं, यांना सांगून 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 माझा जीव झालाय. बायको सोडतोय अंगाव आणि हे बोलायला लागाय, ही झोपतोय निवांत. काय करायचं? कालच्या तुम्हाला सांगतो काम बंद आहे, टक्कर माझं हिवून गेले नुसतं. ते राहिलेलं बरं त्याच्या आईला पे पेटवलं नसतं बरं झालं असतं बाथरूम बिना कामाचं. बोलायला गेला का ही झोपतोय निवांत, याला कळ ना का ह्याच्याला कुठवर मी आता हे नुसतं राव रावच्या गप्पा कशा मारतो. मग सासूला ह्याच्या फोन लावला तर सासू म्हणती सांगतीन मीन हिन करतीन त्याव करती, फोन कट करती. काय करायचं?
आणि सासरे तर बोलतच नाही, मी नाही ती फोन बिन उचललं ना. असलं झालं आहे काम. ह्यांनी मुद्दाम करायचं ठरवलंय का कसं करायचं काय ठरवलं ह्यांच्यानाच काय कळणार झालं. या माझ्या तर डोक्यात तसं पडायला लागले. ती पुन्हा म्हणत होती तीच बरोबर आहे, पुन्हा म्हणत होती ती त्यांची दोघं एकच आहे, ती किती केली तर तसंच आहे. ह्याला जीव लावा गेलं का हे असं करतंय. या वायलर हा म्हणलं तर एक शब्द पण बोलत नाही. वायलर राहून काय करायचं या आईला या घरात जन्म घेऊन ही झालं राहून इथं फसलो त्याच्या आईला त्याच्या. कुठं जर गेलो असतो जगायला तर बरं झालं असतं. लय म्हणजे लय टेन्शन येतं, ही नको वाटायला लागलं, ही जिंदगीच नको वाटायला लागली. या बायको खायला इथं येते, उठली का जाते वगैरे तिकडे वर गप्पा मारायला निवांत. दिवस मावळला का येते. काल तेवढी येळाला हल्ली नाही इत्र बाथरूम फुडणं. आका मिस्त्री गेलं राहते का आता आज गेली वर. खेळ केला ह्याला काय कळना. आपल्या पण बायकोला समजाव कराव असलं काय ह्याच्या डोक्यात येणार झालं. या बोलाय गेलं का तुम्हाला सांगतो झोपते निवांत असं घुमयाड घेऊन. नेमकं ह्याच्या मनात नेमकं काय चाललंय काय कळना. काय करायचं आहे? ही मस्त काम करतोय, मस्त राखतोय, शर्ट राखतोय, सगळं करतोय जनावरच खरा या. पण ह्याच्या मनात काय चाललंय ही काय कळना झालंय आम्हाला. मला सांगा, स्वतःची बायको ऐकत नसते का? तेवढ्या पुरतं हो गेलाम हो गेलाम धक्का देऊन काढलं का? अहो त्याच्या आईला त्याच्या आमच्या बायकून जर असं केलं तर घरात घालून काम पूर्ण करून टाकलं असतं. आपल्याला कसं बोला येणार चाला येणार असं झालं या. कुणाला बोलता बोललं का अजून ठो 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 बोंबल तिथे माया नावनं पुन्हा सगळ्या गावातनं पुन्हा आपण हात लावायचा अजून होयाच दुसरंच, त्यापेक्षा काय न बोललेलंच बरं. ज्याला बोलायचं ती ती बोललं का ते असं मला आता आजारी पडले, माझं टक्कूर दुखा लागले. अरे टक्कूर काय तुझं एकट्याच दुखा लागले का? अरे दुखा लागलं तर इंजेक्शन गोळ्या घेऊन यायचं, जाऊन इंजेक्शन गोळ्या घेऊन ये, नाही नेतो दवाखान्यात. पण ह्याच्यावर काय जर मार्ग निघाला पाहिजे. नसेल तर वाहिलं तर राहावं आपलं सरळ. तुम्हाला नसलं ह्या तरी करायचं तर वाहिलं राहावा सरळ. माझी मला तर जगू दे आपलं चार दिवस लेकरा बाळातनं. तुम्हाला आडपाया बिना कामाचं घालायचा या. मी लगा बायको इथं आजारी आहे म्हणून मी सासू सासरे बोलवून घेतली काम करायला इथं. आम्ही लगा सगळे ही करतोय. तुझी सासू सासरा बिन तकडे शाबूद, तू पी शाबूद आणि बायको पी शाबूद. म्हणजे आमच्या जेव्हा तो गळंगा करायला ठरवला या.
कसं त्यांच्या बुद्धीला पटतंय आणि कसं काय करायचं आहे काय कळूया. भाव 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 म्हणून मी आजपर्यंत ही करत बसलो या आणि ही माझ्याच मागे न- ही नाकीने वाळले या. काय करायचं? आय म्हणत होती ती हलम्याचं माझ्या लय हे हे होणार आहे माझ्या माघारी. जाताना सुद्धा सांगून गेली सांभाळून घे. मला जाताना शेवटचा शब्द सुद्धा सांगून गेली सांभाळून घे. आणि ही ह्याला सांभाळून घेतो मी ह्याला तर कशाचं काय काय आजारी पडलोय म्हणतो आणि डोकं दुखायला लागलंय आणि काय दुखायला लागलंय. अरे तुम्ही मुद्दाम करताय का काय करताय ही मला तर कळू द्या, म्हणजे मला पण कळलं. मी तर कशाला या पंथीत पडतोय मग, बिना कामाचं तुमच्या नादाला लागत बसतो या. मला काय दो दोन तीन पोरीन बायको घेऊन जाईल कुठं बिन आपलं मुंबई पुण्याला, दोघं बिन आम्ही काम करून खाईल नाही इकडं तिकडं. अरे तुला जमीन जागा वाटाय याला वायलं पिन नको, वायलं राहायचं म्हणलं का ह्याच्या अंगावर काटा येतोय, वायलं राहा म्हणलं का रडतोय गडी, डोळ्यातलं धारा निघते ते गडी आणि जाऊन झोपतोय मग निवांत. टेन्शन येतं ह्याला वायलं म्हणलं का लगेच. ह्याला वायलं पिन नको, बायकोला बिन बोलाय नको, असं कुठं असतंय का? अरे घरातलं सगळं माझी मी बघतोय की, बायको तर तू संपल फक्त शब्दात तर तुझी दाबात ठेव, बाकी सगळं खायप्याचं मी आणतोय माझी मी बघतोय सगळं बाजार हाट सगळं, पण तुझी तुझी घरची हे तर तू ताब्यात ठेव. हे तू ढकलून दिल्या का झालं आमच्याकडं, आमच्यावर तावदार येऊन बोलल्या का झालं पण ते. बघणार आहे आता मी, आता शेवटचं एक बघणार आहे चार रोज, नसेल तर कोणाला बोलणार नाही. वाटा पेटवा तकडं नाही तर त्याच्यावर इस्तू ठेवा, काय घेणं देणं नाही मला पण, काय घेणं देणं नाही. मी माझ्या माझ्या पद्धतीने बघतो. हा ही जनावर शेरड बिरड सगळी तुला घे, ही जमीन जेव्हा करा येईल तेव्हा माझी मी मी एकदा जर तोंड वर करून गेलो ना आम्ही घर घर सोडून पुन्हा म्हणून ह्या घराला येणार नाही. बाद झाली नाटकं तुमची.